तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पा संध्याकाळ झाली लगी, तर आमच्या इथं भरपूर पाणी चालू होतं. तर आता पाणी थोडं कमी पडलं इथं वळ्याला आमच्या. तर तिथे ना भरपूर मासे येल होत्या. तर असं आता काय व्हायला ना, आता पाणी कमी पडलं तर त्याच्यामध्ये आता काही पाणी कमी पडल्यामुळं आता त्याच्यातल्या माश्या दिसू राहिल्या. तर काय माहिती कोणत्या याला चढणीच्या माश्या हा त्याच वाटतं, कारण की काय तिकडे खाली धरण आहे ना, तर धरणाच्या माश्या आपल्या वर येत राहायच्या त्या. तर आता पाणी भरपूर कमी पडेल आहे, तर तिथे ना भरपूर माश्या यायले. तर अशा लगेच दिसू राहिल्या त्या एकसारख्या पळू राहिल्या त्याच्यावर. तर मला असं वाटलं तुम्हाला दावा म्हणून सरी, कारण की या चढणीच्या माश्या राहत असत्या तर नंतर तर कुठे भेटतच नाही त्या, तर फक्त आपल्या पावसाळ्यातच भेटत्या. तर त्या काही आम्हाला खाणं घेणं नाही आहे, तर त्या फक्त विहिरीत सोडणे. कारण की काय झालं ना, आता आमच्या विहिरीतल्या ज्या माश्या होत्या ना, तर त्या पूर्ण मरून गेल्या. तर पहिले ज्या माश्या सोडल्या होत्या तर त्या होत्या मांगूर माशी, आणि आता ह्या आहेत ह्या छोट्या छोट्या आहेत. आता काय माहिती मोठ्या होत्या का त्याच्यामध्ये मरते ते की सांगता येत नाही. तर आता चला मी तुम्हाला दाखवते माश्या. तर आता पा इथून सनी जाणे आपल्याला खाली. तर आता तिथे जे पाणी होतं ना, तर तिथं भरपूर माश्या आहे अशा. तर या पहा आता. तर आता आमच्या घरापाशीच ते. तर आता भरपूर पाणी पडत होतं, तर आता काय झालं, पाणी थोडा कमी पडला. तर काय पाणी कमी पडल्यामुळं काय झालं, आता भरपूर माश्या हिंडू राहिल्या त्याच्यामध्ये. तर आता इथे जायसाठी दगडं टाकेले पलीकडं. तर त्याच्यामध्ये छोटे छोटे खेकडे बी बरं. तर आता हे पहा इथं पाणी कमी पडलेले, त्याच्यात अशा भरपूर मासे हिंडू राहिल्या. ते पहा हे पाणी, तर याच्यामध्ये भरपूर मासे आहे अशा. तर ते पहा तिथे तो खेकडे बी मरून गेला, मरेल का जिथं का नाही. तर हे पहा इथे एक खेकड्या बसले, मरेल का काय काय माहिती. तर तिथे खेकड्या बसले, तर भरपूर मासे आहे अशा इथे. तर इकडे बी भरपूर मासे आहे. तर ते तिथे असे दगड टाकून ठेवले आणि तिकडे बी भरपूर मासे हिंडू राहिले. तर आता काय झालं ना, एक छोटीशी परात लावेल होती आम्ही ना, तर ती मासे धरा करता, कारण की आपल्याला विहिरीत सोडणे त्या माश्या. तर हे पहा या पाण्यामध्ये हे पहा कशा पा एकसारखं माशा वळवळ करू राहिल्या. आता कुठे लावेली तर त्या तिथे लावेली वाटतं. तर आता एकसारखं गार आहे तिथे जायला, मी चपला घालेले. चला आता इकडून जाते.
तर हे पहा, त्याच्यावर ना भरपूर मासे हिंडू राहिल्या. ती परत हे पहा, ही परत इथे तर त्याच्यावर भरपूर माशा होत्या. आता आता मी आल्यामुळं काय झालं, त्या पळून गेल्या आता. तर त्याच्यामध्येच धरल्या होत्या पहिल्यांदा बी. तर आता इथे परत ठेवले. तर त्या माशा कर याच्याकरता धरणं लावल्या का आपल्याला सोडणे त्या विहिरीमध्ये. तर आता हे पाहिलं की दिवस माळवला, तर अंधार अंधार दिसू राहिला थोडं थोडं. तर हे पहा, आता संध्याकाळचं वातावरण आहे. तर तिथे गाडी उभी करेल, कारण की ते थोडा गारा व्हायले त्याच्या ना. तर आता संध्याकाळ व्हायला आलेली. ते बैल खवरले आता चारा, तर आत्ताच टाकला द्यायला. तर आता दाखवते मी तुम्हाला किती माशा धरल्या म्हणून त्याच्यामध्ये. ते यंडाची झाडपा किती भारी झाली. तर या पायाच्यामध्ये आपल्या माशा तर काही मरून गेल्या वाटतं, त्या फेकूनच देणं लागन आता. तर या हिंडू राहिल्या आता, तर यायला सोडणे आपल्याला विहिरीमध्ये, कारण की विहिरीमध्ये माशाच नव्हत्या ना आपल्या, तर त्याच्याकरता धरल्या ह्यावा. तर काही मरेले वाटतं त्याच्यात, हा काही मेले त्या ह्यावा. तर ह्या जित्ते ह्यावा कशा उड्या मारू राहिल्या त्याच्यात. ते काही मेल्या तर काही फेकून देणं लागन ते आता. तर ह्याच माशा फक्त आपल्याला विहिरीत टाकणे. ते बघ कशा वळवळ करू राहिले ते आता. तर कावाच्या थोडा टाईम झाला धरेले त्याला, तर परातीमध्येच धरल्या होत्या त्या आपण. तर परातीमध्ये धरल्यानं बादलीमध्ये टाकल्या होत्या. तर आता या बाकीच्या या फेकून देणं लागन, आणि ज्या जित्त्या आहे त्या विहिरीत सोडणे आपल्याला. एवढ्या माश्या धरल्या तर त्या सोडणे विहिरीमध्ये. तर विहिरीमध्ये सोडल्याच्या नंतर आता काय झालं, भरपूर दिवस झाले, सात आठ वर्ष होऊन गेले ते. तर त्याच्यामध्ये मांगूर माशी सोडेल होती, तर मांगूर माशी सोडेल होती, तर ते काय झालं आता पावसाचं जे पाणी पडे ना, तर त्याच्या विषारी पाणी राहतं आणि ते पावसाचं कसं राहतं ते माशाला सैन होत नाही. तर मग ते ना काय झालं तर त्या मरून जात राहत्या. तर आता एक एक दोन दोन तर मरतच होत्या, पण मग त्याच्यामध्ये काय झालं भरपूर मग त्या मरूनच गेल्या. आता एकसुद्धा माशी राहिली नाही त्याच्यामध्ये. तर आता ह्या आपल्याला त्याच्यामध्ये नेऊन सनी सोडणे माशा.